ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील भीमा आर्मी आणि अखिल महाराष्ट्र सफाईगार आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना तथा दिवंगत बंटीभाई बिवाल मित्र परिवाराच्या वतीनं सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून जयंती साजरी करण्यात आली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल रोजी राहुरी येथील भीम आर्मी आणि अखिल महाराष्ट्र सफाईगार आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना तथा दिवंगत बंटीभाई बिवाल मित्र परिवाराच्या वतीनं तसेच पापाभाई बिवाल, सिकंदरभाई इनामदार आणि भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष तानसेन बिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 151 तोफांची सलामी देण्यात आली. 14 एप्रिल रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. तसेच शहरामधील मिशन शाळा राहुरी या ठिकाणी अनाथ मुलांसोबत जयंती साजरी करून त्यांना पूर्ण गणवेश, शाळेचं साहित्य आणि अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात आला. 15 एप्रिल रोजी संध्याकाळी शहरामधील भागीरथीबाई शाळा इथून भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करत शहरामधील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान अनेक जणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. यावेळी महिला, पुरुष तसेच तरुण मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष तानसेन बिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव समितीचे अध्यक्ष संदीप सरोदे तसेच उपाध्यक्ष निखिल बिवाल, खजिनदार प्रदीप गायकवाड, सचिव सुरेश उबदे, लाला शेख तसेच कार्याध्यक्ष विशाल जोगदंड, गुलशन बिवाल, गुड्डू सोलंकी, मुन्नाभाई लहारे तसेच सचिन जगधने, सनी जगधने, शुभम बिवाल, यश बिवाल, ओम लहारे, कृष्णा गोयर, झिंग्या सरोदे, कार्तिक टिमके, अभय साठे आदींनी विशेष परिश्रम घेतले. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.